सुपरफास्ट ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा पंढरीतील सर्वप्रथम YouTube channel Pandharpur live news आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे NCP आमदार MLA Yashwant Mane यांना सेक्स्टॉर्शनच्या जाळ्यात अडकविण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. जानेवारी 2023 मध्ये आमदार माने यांच्या मोबाईल क्रमांकावर एक अश्लील मेसेज आला. अश्लील व्हिडिओ कॉल करून त्यांना भुरळ पाडण्याचा प्रयत्न केला गेला. तसेच व्हिडिओ कॉल रेकॉर्ड करून सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी त्यांना देऊन 1 लाख रुपयांची खंडणी मागितली. मिळालेल्या माहितीनुसार माने हे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. सायबर चोरट्यांनी आमदार माने यांचा मोबाईल क्रमांक सोशल मीडियावरून मिळवला. त्यांना अश्लील मेसेज पाठवायला सुरुवात केली. तसेच त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांना भुरळ पडण्याचा प्रयत्न करण्यात आला. माने हे पुण्यात वास्तव्यास असून त्यांनी त्यांच्यासोबत घडलेल्या प्रकाराची माहिती पुण्यातील सायबर पोलिसांना दिली होती. त्यानंतर पोलिसांनी मोबाईल क्रमांक तपासून तो राजस्थानमधील असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी पथक पाठवले. पुणे पोलिसांच्या सायबर पोलिसांनी राजस्थानमधील भरतपूर या जिल्ह्यात 7 दिवसांसाठी तळ ठोकून एकाला अटक केली आहे. रिजवान खान, वय वर्ष 24 असे आरोपीचे नाव असून तो राजस्थानमधील आहे. आरोपी खान याने आतापर्यंत 80 जणांना असे फोन केले आहेत. हे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून त्याच्याकडून आतापर्यंत 4 मोबाईल जप्त करण्यात आले आहे. आरोपीला अटक करून पुण्यात आणल्यानंतर आमदार माने यांनी अतिरिक्त पोलीस आयुक्त रामनाथ पोकळे यांच्यासोबत पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.